मुश्किलों से भाग जाना बहुत आसान होता है, मुश्किलों से भाग जाना बहुत आसान होता है, जिंदगी में लड़ने वालों के कदमों पे जहां होता है. अरे लढा तो, ही सगळी मंडळी लढली ना, सगळ्यांना विरोध झालेला, कुणाला विरोध नाही झाला, ही सगळी लढली. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतो, ही लढाई संपली नाही. दलित असेल, मागासवर्गीय असेल, आदिवासी असेल, गोर गरीब कुणी असेल, एखादा मराठा समाजात सुद्धा असेल गरीब, महात्मा ज्योतिराव फुल्यांनी सुद्धा सांगितलं, ख्रिस्त महम्मद मांग ब्राह्मणासे धरावे पोटासे बंधू परी. या सगळ्यांना आपण बरोबर घेतलं पाहिजे. महात्मा फुल्यांचे आपण खरोखर वारसदार असो असं सांगतो आपण, सावित्रीबाई फुल्यांचे आपण वारसदार सांगतो, तर हे सगळं करावं लागेल, सगळ्यांना बरोबर घ्यावं लागेल. कुठेही कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. आणि शेवट मुश्किलों के दौर में हर कोई बहाना की चादर ओढ लेता है. मला असं आहे, मला तसं आहे, मला शेजारी अमुक आहे, मला हे धमकी देतो, मला तर धमकी देतो, आणि मला असं SMS पाठवतो, आणि तसं आहे. अरे काय रडता रे, हा? आणि घरात बसता तांगड्या घालून. आता ते उन्हाच्या कटाविरुद्ध ऐकली ना ती कविता, हा? तरी आम्ही घाबरून बसतो. मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चादर ओढ़ लेता है, पर जो हारी हुई बाजी पलट देता है वही असली शेर कहलाता है.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुम्हाला इथून या वेळेला हेच गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, अन्यायाच्या विरुद्ध उभे राहा. त्या महापुरुषांनी दिला ना लढा, नागराज स्वतः देत आहेत ना लढे. अशा आहेत काही लोक आपल्यामध्ये अजूनही ते जे आपल्यासाठी लढतायत, आपण त्यांना साथ दिली पाहिजे. आपण स्वतः जात म्हणून उभं राहिलं पाहिजे. असं नाही घरात राहून तो काय करतो, हा काय म्हणतात ते तुमची आरक्षणाची लढाई लढणारे लढतात, कोणी येत नाही घरातून. हो मिरवणूक चालली का आरक्षणाची का, बरं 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 ठीक बरं चल बघा TV बघा. मिळालं का नंबर यांचाच पाहिला, जे करणारे मागे राहतात. होता कामा मला मिळो न मिळो, पण आमच्या गरीब भावंडांना बहिणींना ते मिळालं पाहिजे, याच्यासाठी आपली लढाई आहे. हेच महात्मा ज्योतिराव फुल्यांनी सावित्रीबाई फुल्यांनी सांगितलं. आणि धर्माधर्मामध्ये भेद करण्याचं काय कारण आहे? संत तुकारामाने पण तेच सांगितलं.
विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. हे भेदाभेद हे सगळे हे भ्रम, हे अमंगळ आहे. हे तुकारामाने सुद्धा सांगितलं. आम्ही सगळ्या संतांची पूजा करतो, सगळं वाचन करतो, काय सप्ताह करतो, काय करतो, पण आमच्या वागणुकीमध्ये मात्र ते काही उतरत नाही. ते वागणुकीत उतरलं पाहिजे, तरच आपण या सगळ्या संतांचं नाव घेण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार आहे. तरच तुम्हाला महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांचं नाव घेण्याचा अधिकार आहे. इथं थांबतो मी. आपल्या सगळ्यांना.